मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, जे उद्योजक किंवा जे बेरोजगार तरुण आहेत, जे नव्याने बिझनेसमध्ये पदार्पण करत आहेत आणि ज्यांना बेसिकली काही इन्फॉर्मेशन नाही, अशा लोकांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यातली एक जी मोडस ऑपरेंडी आहे फसवणुकीची, ती कशी होत आहे आणि त्यातनं आपण कसं दूर होऊ शकतो हे सांगण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, मी सिरीज ऑफ व्हिडिओज बनवत आहे उद्योजकासाठी खास करून, आणि आत्ता जो मी प्रयत्न तुमच्यासमोर करतोय म्हणजे सांगतोय, यातनं तुम्हाला नक्की बोध होत असेल तर तुम्ही लाईक करून शेअर करायला हरकत नाही. हा व्हिडिओ आणि आपल्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या तरुणापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या फसण्यापासून ते वाचतील. तर मित्रांनो, काय होतं की आपण उद्योग करायचा आहे, कुठून तरी शासनाची मदत घ्यायची आहे, काही कुठल्या स्कीम्स आहेत का, हे ज्यावेळेस शोधतो नेटवर जाऊन त्यावेळेस खूप सारे साईट्स सापडतात, खूप सारे लोकं सापडतात. मग त्यांनी तिथं काहीतरी आपण क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर ती लोकं आपल्याला अप्रोच करायला सुरुवात करतात. मग ते म्हणतात की आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या वगैरे वगैरे, हे डॉक्युमेंट द्या, आम्हाला काहीही फीस तुम्ही द्यायची गरज नाही, आम्ही सगळी प्रोसेस करून देऊ वगैरे वगैरे, हे सगळं सांगतात आणि तसं आपण डॉक्युमेंट देत जातो. देत असताना हा विचार करतो की काहीच लागणार नाही, मग कशाला आपण जास्त हे करायचं, बघू करून, आणि मग डॉक्युमेंट द्यायला सुरुवात करतो. मग खूप चांगलं कम्युनिकेशन स्टार्ट होतं. म्हणजे ही मोडस ऑपरेंडी कंप्लीट ऐका म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ही कम्युनिकेशन स्टार्ट होतं, मग आपल्याला विश्वास बसतो की जेव्हा पाहिजे तेव्हा फोन येतो, जेव्हा पाहिजे तेव्हा उत्तर मिळतं, सगळं होतं. आणि मग हळूच एक एके दिवशी फोन येतो की हे हे करायचं आहे, आमची फीस नाही आहे, पण इथेही प्रोसेस करण्यासाठी किंवा बँकेची प्रोसेस करण्यासाठी एवढी अडीच हजार तीन हजार देणं गरजेचं आहे, ते भरणं आवश्यक आहे. मग आपण फार पुढं गेलेलो असतो आणि मग आपण विचार करतो की भरायला हरकत नाही आहे. मग काही लोकं अडीच तीन हजार रुपये भरून टाकतात. मग पुढं त्याला एक फोन येतो की हां तुझी प्रोसेस झालेली आहे. एक दुसरीकडनं फोन येतो की तुझी फाईल माझ्या बँकेत आलेली आहे आणि तुझं प्रोसेस स्टार्ट आहे. मग परत त्याच व्यक्तीचा फोन येतो, ते म्हणजे आता तुला जी एस टी भरायचा आहे, एवढे पैसे भर, मग तो ते भरतो. याच्या पुढं जाऊन म्हणजे ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर पुढं जाऊन आता पुढं इथं कुठंतरी फसवणूक होती झालेली असती, पण पुढं जाऊन आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. असं सगळं होऊनसुद्धा एखादी व्यक्ती तुम्हाला प्रपोजल करण्यासाठी मदत करते, आपण पैसे दिलेले असतात, ती व्यक्ती म्हणती की तुम्हाला बँकेने समजा लोन केलेलं आहे, तुम्ही बँकेत जा, ही प्रोसेस करा, सगळं करा, आणि बँकेने तुम्हाला लोन मंजूर करून देत असताना उद्योजकाला मनात एक भीती असते की मी मशिनरी कुठून घ्यायची, कशी घ्यायची, कशी मशिनरी भेटेल, मला त्यातलं नॉलेज नाही आणि सगळं मला घर बसल्या मिळालं पाहिजे, म्हणजे कुठे जायची तयारी नाही. अशा मानसिकतेमध्ये हे नेमकं हेरून हे फसवणारे व्यक्तीबरोबर कामाला लागतात आणि मग ते म्हणतात की आ, तुम्हाला कुठंच जायची गरज नाही, आपको कहीं भी जाने की ज़रूरत नहीं, मशीनरी आपके घर पे पहुंच जाएंगी, कोटेशन हमारा होगा, मशीन हम देंगे, चला के देंगे, युनिट स्टार्ट करके देंगे. आणि मग किती सोपी गोष्ट आहे ना, सगळं मी करून देतो, तू फक्त पैसे खिशात घाल, असं होत नाही, कधीच होत नाही जगामध्ये. मग असं म्हणल्यानंतर अशा गोष्टीला आपण बळी पडतो आणि मग कोटेशनही तीच व्यक्ती देते आणि ते कोटेशन घेऊन आपण बँकेमध्ये सबमिट करतो. बँकेवाल्यांना काय की कोटेशन आलेलं आहे, त्याच्यावर जी एस टी नंबर आहे, सगळं नेमकं व्यवस्थित आहे. बँक त्या कोटेशनच्या नावाने डी डी काढतात आणि ते डी डी त्याच्याकडे पाठवून देतात किंवा आजकाल आर टी जी एस केलं जातं आणि आर टी जी एस करून ते पैसे एकदा त्याच्या अकाउंटमध्ये पोहोचले की त्यातून पुढं तो फोन बंद होतो, सगळं काही बंद होतं आणि ह्या व्यक्तीला पुढं कुठलाही कॉन्टॅक्ट राहत नाही. लोन याच्या नावावर डिस्बर्स झालेलं राहतं, कर्ज डिस्बर्स होऊन गेलेलं असतं याच्या नावाने, म्हणजे वाटप झालेलं असतं, हप्त्याची सुरुवात झालेली असती, जागेवर कारखाना उभा राहत नाही आणि कर्ज मात्र चालू होऊन जातं. तर मित्रांनो, ही फसवणुकीची खूप शेवटची स्टेज आहे असं म्हणायला हरकत नाही, स्टेप आहे आणि ही धोकादायक स्टेप आहे. यातनं आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एकमेव मार्ग आहे म्हणजे अशा कुठल्याही भूलतापाला बळी न पडता प्रोसेस स्वतः करणं आवश्यक आहे. स्वतः म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन झाल्यानंतर स्वतः बँकेमध्ये जाणं, स्वतः भेटणं, आपण जी मशिनरी घेणार आहोत ती मशिनरी आपण कुठून खरेदी करणार आहोत तिथं जाणं, फिजिकली जाणं, स्वतः जाणं, तिराईत कोणत्याही व्यक्तीवर भरोसा न ठेवता, पाहिजे तर एखादी कन्सल्टंट हवा असेल, त्यातला माहितगार असेल तर त्याला बरोबर घेऊन जाणं आणि त्याला घेऊन गेलं तरी डीलिंग सगळी आपण करणं आणि आपण स्वतः फायनान्शियली सगळं डीलिंग करणं, मशिनरीची डीलिंग करणं, मगच डी डी काढणं त्या नावाने तोपर्यंत काढला आणि त्याच्यासाठी एखादी अंडरटेकिंग घेणं, हे सगळं डॉक्युमेंटल प्रूफ घेतल्याशिवाय यामध्ये पडू नये, हीच खरी पद्धत आहे. तरच आपण यशस्वी उद्योजक होऊ शकतो. अन्यथा उद्योग उभा टाकत असताना मी आता जसं सांगितलं की काहीही होत नाही, फक्त आपल्याच अंग अंगावर कर्ज पडतं आणि मशिनरी आणि या सगळ्या गोष्टी घेऊन ही फार मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची फसवणूक चालू आहे. तर यापासनं दूर राहावं म्हणून मी हा व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत घेऊन आलो की मित्रांनो, या सगळ्या गोष्टी प्रोसेस करत असताना स्वतः करा. आमच्याही सेवा आहेत, आम्ही मदत करू शकतो, पण या सगळ्या गोष्टी स्वतः करणं आवश्यक आहे. घर बसल्या काहीतरी मिळते म्हणून जर का तुम्ही उद्योग सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर फसगत मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो.